आता अण्णा त्या काल पुण्याला गेले होते आणि मला अण्णांचा फोन झाला की त्यांनी सांगितलं, ते अण्णांचे चिरंजीव जे आहेत त्यांनी काल मोठे चिरंजीव त्यांना सांगितलं आम्हाला चहाला यायचं.
हम्म. हम्म.
चहाला यायचं म्हटल्यावर आल्यावर त्यांनी सांगितलं, इथं आल्यावर असं सांगितलं की अण्णा आमच्या बरोबर झाले, ते अण्णा तिथं नाही आहेत, घरात कोण नाही आहे, ते दोन्ही चिरंजीव आले, एक चिरंजीव इथंच माझ्या शेजारी इथं, तर यांचाही तुम्ही घ्या. आणि अशा चहाला यायचं म्हटलं कोणी चहाला बोलावतं, कोणी स्वाभाविक आहे चहाला बोलवतं. पण या ठिकाणी अण्णा हे अतिशय आतापर्यंत त्यांनी अजितदादांच्या बरोबर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
हम्म.
आणि अजितदादांना जर त्यांना सोडायचं आणि यांच्याबरोबर जर दादाला सांगतील ना ते की जाऊन की आम्ही या ठिकाणी पक्ष बदलणार आहे, यावं करणार आहे, तेवढं करणार आहे, ते घरात नसताना एका एक सांगायचं की बाबा यायचं.
बरोबर बरोबर.
आणि त्यांच्या मुलांनी, यांच्या म्हणजे अण्णांच्या मोठ्या मुलांनी सुद्धा शिवसेनेचं जे त्यांनी स्कार्फ घालायचा प्रयत्न केला नाही म्हणून सांगितलं, ते व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते.
हम्म, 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 हम्म.
आणि अशा प्रकारचे गैरसमज करून घेणे, लोकांना अशा प्रकारचे भूलथापा देणं हे बरोबर नाही असं माझं.
हम्म. म्हणजे आपल्याला म्हणायचं का हे जबरदस्तीने झालं?
जबरदस्तीने करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला अण्णा सुद्धा चिडलेले आहेत त्या गोष्टीवर.
हम्म, हम्म,
अण्णांची बदनामी तालुक्यात केली की आम्ही अण्णांना घेतले आणि असं झाले, तर ते अण्णा सुद्धा चिडले, त्यांचं मत ते सांगतील.
हम्म.
अजितदादांनी इथं घरी आमच्या धावती भेट दिली.
मोठ्याने बोला.
रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी आमच्या घरी धावती भेट दिलेली आहे.
हम्म, हम्म,
या ठिकाणी नुकतेच माझी जुने सहकारी म्हणतो मी, 1991ला मी राजकारणात त्यांची जी सुरुवात झाली ते सुरुवातीपासून मी त्यांच्याबरोबर होतो.
हम्म, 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 हम्म,
आणि तुम्हाला माहिती मधल्या काळामध्ये काय घडामोडी झाल्या आणि विधानसभेला त्यांनी घड्याळ नाकारलं, तिथून आम्ही आणि भाजप भारतीय जनता पार्टी एकत्र काम करतो.
हम्म,
माझी आजही भूमिका आहे, अजितदादा पवार जिकडे असतील त्याबरोबर राहायचं.
हम्म, हम्म,
जशी संजीवराजे रामराजे यांना मी पहिल्यापासून साथ दिली तशी आज माझी भूमिका ठामपणे जे पक्ष जे आहे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी त्या निर्णयावर मी ठाम आहे.
हम्म, हम्म, हम्म. ठाम आहे. म्हणजे कालचा निर्वाळा झाला.
विषय स्पष्ट आहे, जे पार्टी जो निर्णय पार्टीने जो विधानसभेला घड्याळ चिन्हावर निवडून आले स्वतः सध्याचे आमदार सचिन पाटील, आता बाकीच्या घड्या माहिती तुम्हाला नगरपालिकेला सुद्धा घड्याळ आणि हे एकत्र होते.
हम्म, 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 हम्म. बरोबर बरोबर आहे. हो हो हो.
आज सुद्धा आमचं म्हणणं आहे, इथं जी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतली त्या भूमिकेबरोबर आम्ही आहोत.
हम्म. हो, प्रसंगाबद्दल.
आपल्या मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आणि या साखरवाडीचे ज्येष्ठ नेते आमचे मित्र डी.
हम्म,
के. पवार यांनी काल डी.
हम्म,
के. पवारांच्या बाबतीत जे माध्यमामध्ये सोशल मीडियामध्ये जे वृत्त प्रसिद्ध झालं होतं त्याच्या संदर्भात खुलासा केलेला आहे.
हम्म, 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 हम्म,
वास्तविक काल त्यांच्या ऑफिसच्या उद्घाटनासाठी आले असताना अचानक घरी येऊन डी. के.
हम्म,
अण्णा कुठे आहेत किंवा काय म्हणून चहा पिण्याच्या निमित्तानं येऊन एक वेगळं अतिक्रमण म्हणलं तरी ते काय वावगं होणार नाही, राजकीय अतिक्रमण.
हम्म. म्हणजे राजकीय अतिक्रमण म्हणायचं.
डी.
बर बर.
के. पवार माझा फोन कालही झालता, शिवरूपराजांचा वाढदिवस होता, त्यांना फोन करण्यासंदर्भात आमचे बोलणं चालू होतं.
हम्म, हम्म, हम्म,
डी. के. पवार हे कामानिमित्त पुण्याला गेले होते, त्यांचे धाकटे चिरंजीव संग्राम हे सुद्धा कुठेतरी बाहेरच होते.
हम्म, हम्म, हम्म,
आणि असं असताना केवळ एखाद्याची राजकीय बदनामी करण्याच्या उद्देशानं त्यांच्या थोरले चिरंजीव भैयासाहेब यांनाही अंधारात ठेवून अनपेक्षितपणे येऊन कुणी शत्रू जरी असला तरी चहा पाहिजे किंवा हे पाहिजे म्हटल्यानंतर त्याचं कर्तव्य आहे, असा प्रकार काहीतरी जाऊन एक राजकीय अतिक्रमण म्हणलं तर ते वावगं होणार नाही.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. हम्म, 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 हम्म.
आता भूमिका स्पष्ट डी.
झाली.
के. अण्णांनी केलेली आणि भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांची युती जिथं असेल त्या त्या वेळेला तिथे नगरपालिका होती, डी.
हम्म,
के. अण्णा आमच्याबरोबर होते, विधानसभेला युती होती, विधानसभेला होते, आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीला या निवडणुकीत ठाम ह्या युतीशी राहणार हे त्यांनी स्पष्ट आता डी.
हम्म, हम्म.
के.
केलेलं केलेलं आहे.
अण्णांनी केलं आहे. आणि बाकीच्या डी. के. अण्णांच्या ज्येष्ठ वयानुसार किंवा ज्येष्ठ अनुभवाच्या बाबतीत काही आणखीन चर्चा खासदारांची त्यांची काय झाली असेल, परंतु कसल्याही परिस्थितीत इथून पुढं डी.
हम्म, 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 हम्म.
के. अण्णा यांचा सन्मान खासदारांच्याकडून, आमदारांच्याकडून आणि आमच्याकडून सर्वांच्याकडून त्यांच्या ज्येष्ठतेनुसार त्यांचा मान सन्मान होऊन त्यांना कुठेही डावललं जाणार नाही.
ओके.
एक मिनिट.
नाही, आता इथं जर दादा आहेत तर अण्णा आहेत आणि मी आहे, म्हणजे आम्ही तर महायुती म्हणून राष्ट्रवादी, काँग्रेस आणि भाजप आम्ही बरोबर कामं करतोय आणि बरोबरच काम करणार आम्ही.
हम्म, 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 हम्म. बरं.